पाचोड येथील मोसंबी मार्केटच्या पाठीमागे 13 वर्षीय मुलगा गंभीर अवस्थेत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून संबंधित मुलाला जखमी अवस्थेत तातडीने पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुजाहिद रफिक शहा असे गंभीर जखमी झालेल्या मुलाचे नाव आहे. मुजाहिद शहा हा खेळण्यासाठी दुपारी घराबाहेर पडला होता, परंतु संध्याकाळी मोसंबी मार्केटच्या पाठीमागे तो जखमी अवस्थेत आढळून आला. त्यानंतर मोसंबीचे व्यापारी चांद शेख यांनी वाहनात टाकून त्याला पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यावेळी सेवेवर असलेले वैद्यकीय अधिकारी नोमान शेख यांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठवले. दरम्यान जखमी मुलाच्या पोटातील आतड्या बाहेर आल्यामुळे त्याच्या पोटावर तीक्ष्ण हाताऱ्याने वार करून जखमी केलं असल्याचा प्राथमिक अंदाज लावण्यात आला. मात्र मुलाच्या पोटाचे आतडे बाहेर निघालेल्या अवस्थेत दिसले, परंतु रक्तप्रवाह दिसला नाही. यामुळे तर्क वितर्क लावल्या जात आहे. तसेच या घटनेमुळे मुलगा हा भेदरलेला असून तो काही बोलण्याच्या मनस्थितीत नाही. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन जखमी मुलाच्या नातेवाईकांची विचारपूस केली. मात्र घडलेल्या या घटनेमुळे पाचोड परिसरात खळबळ उडाली असून अनेक पालकांनी आपल्या मुलांना शाळेत जाण्यापासून रोखले आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.